ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड नगर परिषदेच्या अग्निशामकचा निधी सक्तीने वसूल, नागरिकांमध्ये नाराजीचा सूर. कुरुंदवाड नगर परिषदेच्या अग्निशामक दलाकडून अग्निशामक सप्ताहानिमित्त निधी गोळा करण्यात येत असून अग्निशामक फायटर केंद्राजवळ असणाऱ्या भाजीपाला सौदा ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांकडून अग्निशामक जवानांकडून सक्तीने वसुली करण्याचा प्रयत्न होत असल्याने या विरोधात नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे.
याबाबत अग्निशामक विभागाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली असता अग्निशामक सप्ताहानिमित्त हा निधी शहरातील नागरिकांकडून, संस्थांकडून गोळा करण्यात येतो असं सांगण्यात आलं. मात्र हा निधी सक्तीने वसुली करण्यात येत आहे. निधीच्या बदल्यात अग्निशामक विभागाचे तिकीट देण्यात येते. काहींकडून 10 रुपये तर काहींकडून 20 रुपये, काहींकडून 50 रुपये तर काहीकडून 100 रुपये अशा प्रकारचा निधी गोळा करण्यात येतो आहे. काहींना तिकीट देण्यात येत आहे तर काहींना विना तिकिटाचे वसुली करण्यात येत आहे. याची चौकशी मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी करावी अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.